डायनॅमिक्स कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठ्या क्षेत्रात फवारणी करण्याच्या दृष्टीने जे प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे त्याचा सर्व बुलढाणा तालुक्यातील शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो आणि खूप शेतकऱ्यांचा यामध्ये असा फायदा होणार आहे की पैसा माणूस याचीसुद्धा यामध्ये बचत होणार आहे म्हणून पुनश्च एकदा मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो तालुक्यातीलच नाही तर बाहेरच्याही शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा आणि या ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करावी जेणेकरून आपल्याला मॅनपॉवरचा आणि एकूण पैशाची आपली बचत करता येईल बरो नमस्कार आता हे आजचं जे ड्रोन चालवलं इथं कृषी विभागानं तर एकदम पटलं आणि पुढं चालून आम्ही याच्यावर काहीतरी इलाज करू आणि जर भाड्याने मिळालं किंवा विकत मिळाले पुढे घालून जर विकत घ्यायचा प्रयत्न करू काय फायदा होईल तुम्हाला आम्हाला हे मजुरी किती कमी मजुरी मिळ पडल याच्यात जास्त मजूर लागतं आम्हाला पायटल पंप नाही त्यांना स्प्रे पंप नमस्कार मी आरती म्हस्के कृषी पर्यवेक्षक कृषी विभाग बुलढाणा आज कोलवड येथे कॉर्नफ्लाय डायनॅमिक्स आणि जिजामाता कॉलेजचे जे मुलांचं कॅम्प इथे आयोजित केलेलं आहे तर जिजामाता कॉलेज बुलढाणा आणि कृषी विभाग या तिघांच्या इथे आपण एक ड्रोन तंत्रज्ञान याविषयी कार्यक्रम आयोजित केलेला आहोत आपण बघितला आताच या आपण जे या शेतामध्ये उभी आहोत हे चिया पिकाची पेरणी इथे झालेली आहे आणि या चिया पिकावरती ड्रोनने फवारणी कशी करावी याचं सविस्तर माहिती त्या कंपनीच्या तंत्रज्ञ यांनी सर्व जमलेल्या येथील शेतकरी बांधवांना व विद्यार्थ्यांना की त्याचं महत्व पटवून सांगितलं ड्रोनचं टेक्नॉलॉजी कशी काम करते आणि पिकावर त्याची फवारणी कशी करावी लागते त्यामध्ये बॅटरीचा वापर कसा होतो आणि साधारणतः हा जो ड्रोन बघितला आता आपण साधारणतः एक दहा ते अकरा लिटरचे पाण्याची टाकी असलेला ड्रोन असा आहे आणि त्यांना किंमत विचारली साधारणतः एक सहा लक्ष रुपये अशी ड्रोनची किंमत आहे आणि त्याला शासनाकडनं अनुदान देखील सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत अनुदान मिळते सुरुवातीला थोडं महागडं तंत्रज्ञान असल्यामुळे वैयक्तिक शेतकरी बांधवांना थोडं परवडणार नाही परंतु ज्या आमच्या कृषी विभागाकडील जे शेतकरी उत्पादक कंपनी आहेत एफ पी ओ आणि शेतकरी गट आहेत तर गटा मिळून कंपन्या मिळून सुरुवातीला आम्ही याचा पूर्ण म्हणजे शेतकऱ्यांना आम्ही प्रोत्साहन प्रोत्साहित करत आहोत की आपण कंपनी मार्फत याचं खरेदी करावी आणि तर शेतकरी बांधवांना याचा आपण उपलब्ध करून देण्यात यावं म्हणजे शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये याचा उपयोग होईल आज आज याची गरज अशी आहे की आपण बघतो की साधारण आपण जे साध्या फवारणी पंपाने फवारणी करतो मग ते पॉवर स्प्रे असेल किंवा न्या, नॅ स्प्रे असेल तर यामध्ये काय होतं की मजुरांची उप उपलब्ध मजूर वेळेवर होत नाही आणि मजूर न मिळाल्यामुळे मग काय होतं की वेळेवर फवारणी होत नाही किड रोगांचा प्रादुर्भाव वाढतो आणि त्याने औषधीची सुद्धा महागडी औषधीचा खर्च वाढतो या ड्रोन तंत्रज्ञानामुळे हा एक फायदा आहे की कमी वेळामध्ये अचूक फवारणी आणि औषधीचा औषधीची बचत झाल्यामुळे शेतकरी बांधवांचा उत्पादन खर्च याच्यामुळे कमी होणार आहे त्यामुळे भविष्यात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी ड्रोन ड्रोन तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा असे मी कृषी विभागाच्या वतीने विनंती ने करतो धन्यवाद